ते वाफा येतात समजत ना.
वाफा येतात ना तिकडं.
बात तो सही है।
मला पण तिखट.
मला पण
तिखट म्हणजे एवढी तिखट नाही आहे.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
तो चलिए शुरू करते हैं।
हा स्टँड आहे तो इकडे झाला असा.
आत जाऊया.
इकडं आत
आत आहे
चेंबू इकडे चप्पल इकडे चालते ना, चप्पल घालून गेलो.
उन्हावरे गरम पाण्याचे कुंड. हा काय माहित नाही. गरम पाणी असतो एकदम.
ते वाफा येतात समजत ना.
वाफा येतात ना तिकडं.
राजे राजे
चल पुढं चल, बघू काय आहे ते.
हा दाखव
थांब आधी तिकडे तर चल.
कुठं तू खरा तिकडं आहे.
मग तो सांगतोय हा काय आहे.
हा पण गरम पाणी पण आंघोळ करू बोल, आंघोळ आंघोळ करू बोल.
इथं आंघोळ करतात.
बाबा हा दाखव, हा दाखव, असा क्रॉस दाखव, धूर दिसला पाहिजे. दिसतंय का?
नाही, हा इथून एकदम गरम पाणी येतो.
हम्म नको.
पुढे जाऊ का चप्पल काढून? आतमध्ये काय टाकलं ते हे होईल ना, शिजल ना भात वगैरे.
अरे कहना क्या चाहते हो?
काय टाकलं बघ
भात अंडा वगैरे मग ते शिजणार नाही.
या मला झालं भाकरी.
<laughs> हा कुठे डायरेक्ट नदीत.
नदीत नदीतला पण पाणी गरम आहे. आता असं असं चालत चालत नाही एका बाजू. मी पुढे चालतोय.
उतरून नाही देत खाली. हाय ना उतरायला. अच्छा, गरम आहे काय? हा मग हातावर दे.
मग
अरे,
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
इथं पण गरम पाणी असेल भरपूर. वाफा बघ कसल्या लागतायत वरती.
आज बघ कसलं गरम पाणी.
हो, हे जाऊया. आलो आहे खालून
खाली काय आहे?
आलो.
इकडे पण आहे. इकडे ते हा एक पॉईंट आहे, आतमध्ये दोन पॉईंट आहे.
हा, आपण इथं गरम पाणी आहे.
इथं आंघोळ करतात बहुतेक.
हो, इकडे आतमध्ये दाखवतो, इकडे आतमध्ये सांगितली.
काय आहे? आंघोळ करण्यासाठी आहे. आंघोळ करण्यासाठी आहे.
गरम आहे.
हम्म. बघ बघ. आंघोळ करण्यासाठी, आंघोळ करण्यासाठी आहे बोल.
काय गरम बघ इथे इथं पाणी.
चड्डी
चप्पल.
लागली.
दुसऱ्यांदा आलोय मी <laughs> गरम पाण्यावर.
मी आम्ही किती वेळा आलो.
ती शेवपुरी आहे ती खा ना.
हे काय आहे? शेवपुरी ना?
हो, ही ही झाला असता.
शेवपुरी शेवपुरी. त्याला त्याला ते घ्या.
तिखट आहे ना? थांब थांब, ही तिखट आहे.
मला पण तिखट.
मला पण.
तिखट म्हणजे एवढी तिखट नाही आहे,
नॉर्मली.
नॉर्मल. का ते पोरा असतात ना.
तुला बोल. बोल.
तिकडे आहे.
बोल.
बघ बघ.
घ्या घ्या, तुम्ही घ्या, आम्ही घेतो. तुम्ही घ्या.